बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण पाचवे. पंचवीस वर्षांपूर्वी गावाच्या सभोवार असणारं डोंगर टेकड्यांचं लोभस सौंदर्य त्यांच्या डोळ्यांसमोर तरळून गेलं. उंचच उंच झाडे, त्यात लपलेल्या पायवाटा, मनोहारी टेकड्या, त्याला लागून असला सह्याद्रीच्या रांगेतील डोंगर, बारमाही वाहणारे ओढे, पावसाळ्यात डोंगर कड्यावरून टेकड्यावरून खळाळत येणारं पाणी, उड्या मारत दरीत कोसळणारे धबधबे आणि आणि आज सगळं उदास आणि भकास. Time and tide wait for none. काळ आणि समुद्राच्या लाटा कुणासाठी थांबत नसतात. काळाचा महिमा अगाध आहे. विनाशकाले विपरीत बुद्धी. माणसेने भौतिक सुखाच्या आणि आधुनिकीकरणाच्या नावाखाली साऱ्या निसर्गाची वाट लावली. जंगले सारी सपाट केली आणि जागा मिळेल तिथे सिमेंटची जंगले निर्माण केली. रस्त्याचा विकास केला. जलसिंचनासाठी अजस्र अशी धरणं बांधली. शेणामातीची कौलारू घरं इतिहास जमा झालीत आणि काडेपेटीसारखी सिमेंट कॉन्क्रीटची घरं बंगला ही नावं धारण करून गावखेड्यात उभी राहिली. गावाचं गावपण संपलं, घराचं घरपण संपलं, माणसातली माणुसकी संपली, नात्यातली ओल हरवली, गुराढोरांची संख्या रोडावली, दारातली बैलगाडी गेली, बारा बैलांचा नांगर गेला, विहिरीवरचा मोठनाडा गेला, भुईपाटाचं पाणी गेलं, शेतात असणारी विसाव्याची झाडं गेली, शेताचे बांध गेले, येणेच्या नावाखाली गुंठ्या गुंठ्यांचे प्लॉट झाले. गावठाणात शेत शिवार कधी मिसळून गेलं हे कळालंच नाही. दारातल्या बैलगाडीची जागा टाटा सुमोनं घेतली. शेतीसाठी ट्रॅक्टर, रोटावेटर आला. किराणा दुकानात आता प्लास्टिकच्या पिशवीतून दूध विकत मिळू लागलं. मोठनाड्याची जागा स्प्रिंकलर ठिबकनं घेतली आणि शेताच्या हद्दीसाठी शिवारात जागोजागी सिमेंटचे खांब दिसू लागले. आपण नेमकं कुठं चाललो आहोत? निसर्गावर आघात करून, पर्यावरणाची हानी करून, डोंगरांना वनवे लावून, जंगलात बंगले बांधून आणि डोंगरकड्यांची बेसुमार लूट करून आपण काय कमवणार आहोत?
अशा एकामागून एक प्रश्नांची मालिका तुकाच्या मनात सुरू झाली. त्याचं डोकं गरगरायला लागलं. अलीकडेच मुलं हाताखाली आल्याने तुकारामने हायवेवर चहा नाश्त्याचं हॉटेल काढलं होतं. त्यामुळे सकाळी लवकर उठायचं आणि रानातील शेणाघाणीची कामे आटोपून मुलांनी काढल्या कॅनमधून पाच लिटर दुधाची किटली घेऊन हॉटेल गाठायचं. हा त्याचा नित्यक्रम ठरला होता. त्याच्या गावापासून अवघ्या अर्धा किलोमीटरवर दक्षिणोत्तर असा राष्ट्रीय महामार्ग होता. महामार्गाला लागूनच तुकाच्या वर्गमित्राने पेट्रोल पंप काढला होता. आपल्या मैत्रीची जाणीव ठेवून त्याने पेट्रोल पंपाच्या हद्दीतच हायवेलगत तुकाला हॉटेलसाठी जागा दिली होती. त्या ठिकाणी लोखंडी अँगलच्या सहाय्याने सिमेंट कॉन्क्रीटमध्ये फिक्स केलेल्या सापळ्याला सभोवार पत्रे मारून त्याने आपले हॉटेल थाटले होते. सकाळी आठपासून रात्री बारापर्यंत त्याचा तिथे राबता होता. मदतीला गावातीलच नाना पोखले होता. हॉटेलमध्ये भांड्यांची स्वच्छता करण्यासाठी नाना पोखल्याची मंडळी सरूबाई होती. चहा बनवणे, पोहे, उपमा, शिरा, बटाटे वडा बनवण्यात तुका तयार झाला होता. अलीकडे काही दिवस उडपी आचारी कामाला ठेवून उताप्पा, आंबोळी, इडली सांबार व मैसूर डोसा तयार करण्याचे कसबही त्याने शिकून घेतले होते. दुपारच्या वेळेस तुकाची बायको शांताबाई जेवण घेऊन यायची. तुकाचे जेवण होईपर्यंत हॉटेलचे काउंटर तीच सांभाळायची आणि जेवण खाणं उरकलं की आल्या पावली माघारी फिरायची. रात्रीच्या वेळी गोठ्यावरची दुधं डेअरीत पोहोच केली की त्याची मुलं आलटून पालटून हॉटेलवर यायची. त्यावेळेस तुका घरी जाऊन जेवून परत यायचा. तुकाचं हॉटेल त्याच्या चवीबद्दल प्रसिद्ध असल्याने वाहनं हमखास तिथं थांबायचीच. ड्रायव्हर, क्लीनर मंडळी नाश्त्यावर यथेच्छ ताव मारायचीत, मन मोकळ्या गप्पा झोडायचीत आणि मार्गस्थ व्हायचीत. हळूहळू जशी त्याच्या हॉटेलची ख्याती पसरली तसं पंप मालक शेखरच्या सल्ल्याने तुकाने हॉटेलचे धाब्यात रूपांतर केले. बाजूच्या रिकाम्या जागेवर पुन्हा लोखंडी सापळा उभारून मूळ हॉटेलचा आकार वाढवला आणि हॉटेलचा धाबा झाला. शेखरच्याच शुभहस्ते निसर्ग धाब्याचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनावेळी उपस्थित असलेल्या निमंत्रितांबरोबर नेहमीच्या सवयीनुसार नाश्त्यासाठी आलेल्या ड्रायव्हर, क्लीनर व इतर प्रवाशांनाही त्याच्याकडून मसाले दुधाचे वाटप करण्यात आले. बघता बघता धाब्यावर लोकांची वर्दळ वाढू लागली. जवळच एम I D C असल्याने चार बारा बारा आठ आठ बाराच्या रहाट गाडग्यात अडकलेली कामगार मंडळी तिथे चहा नाश्त्यासाठी येऊ लागली. तर मुक्कामाला असलेला अधिकारी वर्ग जेवणासाठी निसर्ग धाब्याला पसंती देऊ लागला. तुकाचा धंदा वाढत गेला. पैशाला पैसा जोडत आणि मायेचा ओलावा आपल्या शब्दांनी जपत त्याने गिऱ्हाईक वाढवलं. परिस्थिती बदलली, आर्थिक सुबत्ता आली.
शेखर, तुझे उपकार कसे फेडायचे? पंपाच्या व्हिजिटसाठी आलेल्या शेखरला तुका बोलला. त्यात उपकार कसले तुका? आपण एकाच बेंचवर बसून शिकलो. मी माझे कर्तव्य केले, माझ्या मित्राला हात दिला. होय, पण जागेचे भाडेही तू घेत नाहीस. तुका, तुला माहीत आहे मला बहीण भाऊ कोणीच नाही. मामांनीच माझा सांभाळ केला. पुढे माझे काय होणार मला पण माहीत नव्हते, पण आंबी सरांनी मदत केली. मी शाळेतच काय तर केंद्रात पहिला आलो. होय, तू हुशार होतास आणि चिकाटीनं मन लावून तू अभ्यास करायचास. पर्याय नव्हता मला. मामाचा आधार सोडला तर काय होतं माझ्याकडं? पुढे नशिबाने इंजिनिअरिंग केलं आणि कॅम्पसमधून निवड होऊन चांगल्या पगाराची नोकरी मला मिळाली. पण तुझा प्रामाणिकपणा, जिद्द, चिकाटी खरंच कौतुकास्पद होती शेखर. मला अभ्यासाशिवाय पर्याय नव्हता. आई वडील लहानपणीच गेले, त्यामुळे मामाने आधार दिला, पोटच्या पोरासारखा सांभाळला. शेखरच्या बोलण्यातून मामाविषयीची कृतज्ञता ओसंडून वाहत होती. बालपणीचा मित्र तुकाविषयी त्याचा जिव्हाळा टिकून होता. लहानपणी तुकाच्याच घरी तो अभ्यासाला यायचा, तिथेच झोपायचा. पिंट्या, संजया, बज्या सगळेच आगाऊ, पण शेखरने आगाऊपणा कधीच केला नाही. त्यामुळं त्याने आपला पूर्ण वेळ अभ्यासात घालविला. चांगले गुण मिळवत एक एक इयत्ता पार केल्या. पुढे इंजिनिअरिंग करून नोकरीही मिळवली. खुदा देता है तो छप्पर फाड के देता है. नोकरी मिळाली तीही चांगल्या पगाराची. पण पुढे शेखरची गुणवत्ता आणि त्याचं देखणं रुपडं बघून एका उद्योगपतीनं त्याला घर जावई बनवण्याची ऑफर दिली आणि मामाच्या सल्ल्यानं आणि सहमतीनं तो घर जावई झाला. आपसुकपणे नोकरीबरोबर त्याला सासरे मामांच्या उद्योगात लक्ष घालावे लागले. शेखरची पत्नी सुधा तीही शिकलेली, हुशार. हळूहळू उद्योगाच्या जोडीलाच पेट्रोल पंपाची मंजुरी मिळवून शेखरने पुन्हा बेंगलोर रोडवर पेट्रोल पंप थाटला. आपला मित्र तुकाला पंपावर हॉटेल काढण्यासाठी जागा दिली आणि लहानपणी अभ्यासासाठी त्याने केलेल्या मदतीबाबत आपल्या कृतीतून कृतज्ञता व्यक्त केली. बरं तुका, इथं या खाणी चालू आहेत, याचा काय त्रास होतो काय रे तुला? का रे, असं का विचारलंस? नाही, रात्रंदिवस ही खडी क्रेशर सुरू असतात. दगड खडी, बारीक तुकडा खडी, मोठी खडी घेऊन जाणाऱ्या डंपरची सारखी वर्दळ या रस्त्याला असते, म्हणून विचारलं. त्रास? अरे त्रास तर खूप होतोय, पण सांगणार कुणाला?
म्हणजे मला नाही कळले तुला काय म्हणायचे. अरे शेखर, लहान असताना सारा परिसर आपण पालथा घातला. तूही कधीतरी डोंगरावरच्या महादेवाला आला असेल की? होय, दरवर्षी आपण श्रावणी सहलीला या डोंगरावर येत होतो की. मग मला सांग, त्यावेळचा निसर्ग, जंगल, ओढा, टेकडी आणि डोंगर यात काय बदल झाला? त्यात काय सांगायचं, सगळं डोळ्याला दिसतंय की. तेच सांगतोय शेखर तुला, खूप खूप त्रास होतोय. आता खडी क्रेशर आणि वाहनांच्या वर्दळीचा त्रास तर होतोयच, पण त्यापेक्षा जास्त त्रास मला इथं रात्रंदिवस सुरू असणाऱ्या कडेलुटीचा होतोय. हे काय नवीन आणखी? काय काय म्हणजे कडेलुटका काय म्हणालास मला नाही कळलं. शेखरनं आपली शंका व्यक्त केली. अरे इथं पूर्वी डगर होती, त्याला लागून लांबपर्यंत पसरली टेकडी होती आणि टेकडीला लागून उंचच उंच डोंगरकडा होता. आठवतंय? आठवतंय का तुला? तुकाने विचारलं. होय तर, न आठवायला काय झालं? मग मला सांग, आता टेकड्या आहेत का? नाहीत. डगर राहिली का? नाही. बरं ते राहू दे, डोंगराची काय परिस्थिती? ती ना पाहतोय की आपण, शेखर उत्तरला. तेच सांगतोय मी, डोंगराची स्थिती ही नाक कापल्या शूर्पणखेसारखी झाली आहे. मानवाने आज पोकलँड मशीनच्या साहाय्याने विविध कारणांसाठी म्हणून डोंगर पोखरले. होय, हे हे तर राजरोसपणे सुरू आहे. रॉयल्टी भरायची, पावती करायची, करार करायचा आणि बिनबोभाटपणे दुपटी तिपटीने या निसर्ग संपदेवर दरोडा टाकायचा, डल्ला मारायचा. हे फार भयानक आहे रे तुका. भयानक नाही, एक दिवस हे आपल्या मुळावरच उठणार आहे. बरं जातो मी. असं कसं जातो? अरे चहा तर घे, म्हणत तुकाने शेखर आणि त्याच्यासोबत आल्या ड्रायव्हरसाठी चहा आणला. अद्रक मिश्रित चहा घेऊन शेखर उल्लसित झाला. वाह, फारच छान. अरे कुठलंही काम मनापासून करायचं तुझ्यापासूनच शिकलोय मी. तुकाने शेखरच्या बोलण्याला दाद दिली. मस्त असा बासुंदी चहा घेऊन शेखर आपल्या कामासाठी मार्गस्थ झाला. त्याच्या भरधाव वेगाने जाणाऱ्या गाडीकडे तुका पाहतच राहिला. तुकाच्या धाब्यावर दिवसेंदिवस लोकांची वर्दळ वाढतच होती. हायवे लगत पेट्रोल पंप असल्यानं आणि पंपाला लागूनच धाबा असल्यानं आपसुकपणे गिराईक तिथं थांबायचं, मनसोक्त आस्वाद घ्यायचं, तृप्तीचा ढेकर द्यायचं आणि आपली पुढल्या प्रवासाची वाट धरायचं.
रस्त्यालगत असलेल्या डोंगरांचे कडे तोडून त्याच्या पायथ्याला मालकाने खडी क्रेशर बसवले होते. रात्रंदिवस तिथं काम चालू होतं. त्याचा धुळा सारा आकाश व्यापून टाकायचा. आबाळ भरून आल्याचा भास त्या साऱ्या परिसरात व्हायचा. बाजूला एम I D C असल्यानं तेथील कारखान्याची धुराडी ही धूर ओकायची. त्यामुळे सारा परिसर अंधारून यायचा. परिसरातील डोंगर, डोंगरालगतची पठारं, टेकड्या ह्या खाजगी मालकीच्या होत्या. टेकड्यावर लोकांनी सपाटीकरण करून शेती काढली होती. त्यात जमेल तशी नदीकाठची माती, कारखान्याची मळी भरून घेतली होती. त्या ठिकाणी लोक जोमात ऊसशेती करीत होते. पण शेतीसाठी टेकड्यांचे सपाटीकरण केल्यामुळे डोंगरांचा आधार तुटल्यासारखा झाला होता. काय करायचं काहीच कळत नाही. गल्ल्यावर बसला तुका स्वतःशीच पुटपुटला. काय मालक, काय बडबडायला लागलाय? नाना पोकलेनं विचारलं. मला बघ नाना, काळजीच वाटते. कसली काळजी मालक? अरे नाना, या गावकऱ्यांनी टेकड्यावर जमिनी काढल्यात, त्यामुळे डोंगराचा आधार तुटलाय. कधी काय होईल सांगता येत नाही. म्हणजे काय कळलं नाही मला. नाना, तुला माळींची घटना माहीत आहे की नाही? होय, ऐकून आहे. काय झालं तिथं सांग मला. मालक, मला काय इतकं माहीत नाही, पण गेल्या काही वर्षांपूर्वी पावसाळ्यात या गावावर डोंगर कोसळला एवढं माहीत आहे मला. डोंगर काय असा अचानक घसरला काय? काय माहीत. नाना, तसं नाही, या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत. नाही बुवा, मला माहीत. नाना, अरे तिथंही लोकांनी अशीच डोंगर पायथ्याला शेती काढली होती. डोंगराचा आधारच तोडला आणि मग धर सुटलेला डोंगर पावसाळ्यात घसरला. अरे देवा! आणि मग एका रात्रीत होत्याचं नव्हतं झालं. मालक, हे बाकी सारं मला माहीत नव्हतं. माणसं कशी हावरटासारखी वागतात, निसर्गाला चुचकारतात, त्याला आव्हान देतात. मग निसर्ग एक दिवशी आपला बॅलन्स स्वतः करतो. हम्म धर तुटलेला डोंगर घसरणार नाही तर दुसरं काय होणार मग? मुसळधार पावसाच्या माऱ्याने डोंगरावरून वाहणारे ओहळ आणि धबधबे आपल्याबरोबर मोठमोठाले दगड माती घेऊन खाली आले. मातीचा आधार गेल्यामुळं झाडं उन्मळून पडली आणि अर्धा डोंगरच खाली आला. मग डोंगराच्या पायथ्याला वाड्या वस्त्या होत्या, त्या गिळंकृत करून डोंगराची भूक भागली नाही. मग डोंगराने अख्खा गावच गिळला.
अरे बापरे, हे सारं असं झालं तर? मालक, आता मला पण भीती वाटायला लागली आहे. नाना, आपल्याला भीती वाटायचं काय कारण? तुझी काय डोंगराजवळ वस्ती आहे काही? मालक, माझी वस्ती नाही, पण आपल्या गावातील लोकांच्या वस्ती आहेत त्या की. मग त्यांना कळायला नको? अरे ही अडाणी माणसं, त्यांना कोणीतरी हे सारं समजून सांगायला पाहिजे. मालक, ही अडाणी माणसं आहे ती, पण मी बघितलं शिकल्या सवरल्या माणसाने शहरालगतच्या डोंगराच्या पायथ्याशीच नव्ह तर चक्क डोंगरावर रस्ते करून घरं बांधल्यात, कॉलन्या काढल्यात. याला काय म्हणायचं? याला दुसरं काय म्हणणार? माणूस आपण होऊन आपल्या विनाशाला आमंत्रण देतोय. बराच वेळ नाना पोकले आणि तुका बोलत राहिले. वेळ बरीच झाल्यानं तुकानं नानाला वाढून घ्यायला सांगितलं. दोन भाज्या, रोटी, भात, आमटी असा शाकाहारी जेवणावर त्याने हात मारला. दोघंजण मनसोक्त जेवले. रात्री बारा वाजता वाहनांची वर्दळ बऱ्यापैकी कमी झाल्यानं तुकाने धाब्याचे शटर लावून घेतले आणि दोघंही गावात आले. तुकाने नाना पोकलेला चावडीजवळ सोडले आणि तो आपल्या घरी निघून गेला. जुलै संपत आला होता. हळूहळू पावसानं दमदार पावलं टाकत आपलं मूळ धरलं. सरीवर सरी कोसळायला लागल्या. तुकाचा गाव सह्याद्रीच्या पर्वतरांगात वसला होता. गावाजवळ डोंगर, दऱ्या, टेकड्या होत्या. त्याचप्रमाणे सह्याद्रीच्या कुशीतून उगम पाहून थेट कृष्णेला व पुढे अलमट्टीच्या धरणात विसावणाऱ्या अनेक नद्या या परिसरात होत्या. तुकाचा गाव तसा भाग्यवान होता. गावाच्या उशाला डोंगर तर पायथ्याला नदी वाहत होती. त्यामुळं गवती कुरणाबरोबर सारं शेत शिवारही हिरव्यागार पिकांनी डोलत होतं. पण पावसाळा सुरू झाला की एक अनामिक भीती गावकऱ्यांच्या मनाचा तळ ढवळून काढायची. काही वर्षांपूर्वीच्या माळीण घटनेमुळे तर या भीतीत भर पडली होती. पावसाळ्यात डोंगरावरून येणाऱ्या पाण्याबरोबर तांबडी गेरवाची माती वाहून यायची. त्याचं गाळवा डोंगर उतारून येणाऱ्या रस्त्यावर पसरायचं. कधी कधी ते गावातील रस्त्यावरही घुसखोरी करायचं. पण अलीकडं भूस्खलनाच्या घटना वाढल्या होत्या. त्याला माणूसच जबाबदार होता. सकाळी सातलाच तुकाराम रानातनं दुधाची किटली घेऊन आला. बाहेर रिमझिम पाऊस सुरूच होता. घरात आल्या आल्या त्यानं अंगणातच आपल्या अंगातला रेनकोट उतरून झडाझडा झाडला आणि दांडीवर वाळत घातला. अगे ऐकलीस का? मला हातपाय धुवायला जरा पाणी दे.
त्याचं बोलणं शांताला ऐकू गेलं नसावं. आतनं काहीच प्रतिसाद आला नाही. त्यानं पुन्हा मोठ्या आवाजात तिला हाक दिली. काय झालं एवढ्या मोठ्यानं हाका मारायला? मी काय किवंडी आहे काय? नाहीतर काय मग? मग गा धरणं हाका मारतोय, हू का चू नाही? बर बोला, काय पाहिजे आहे? अगे आवरा आवर करून हॉटेलवर जायला नको का? मग मी कुठं नको म्हटलंय? ये बघ, उगीच लांबड लावू नकोस. पहिलं पाणी आण बघू, हात पाय धुतो, जा चहा घेतो आणि निघतो मग. त्याचं खड्या आवाजातलं तिरकस बोलणं ऐकून तिनं काढता पाय घेतला आणि ती स्वयंपाकघरात गेली. चुलीवर आंघोळीचं पाणी तापवण्यासाठी डिचकी ठेवली होती. त्यातलं दोन तीन तांबे पाणी तिनं मोठ्या पातेल्यात घेतलं आणि ते पातेलं त्याला आणून दिलं. हं, धुवा हातपाय, चहा तयारच हाय. त्याचा रांग रंग बघून ती बोलली. तसं तुकानं गरमागरम पाण्यानं हातपाय स्वच्छ धुतलं आणि घरात खाटेवर येऊन बसला. समोर टी व्ही सुरू होता. न्यूज चॅनलवर हिमाचल प्रदेशात झालेल्या भूस्खलनाच्या बातम्यांची दृश्य दाखवली जात होती. ती दृश्य विचलित करणारी होती. त्या बातम्या बघत असताना एक दिवस ही वेळ आपणावरही येणार याची जाणीव त्याला झाली. शांते, बाहेर ये. आलेच, चहा गाळते आणि लगेच येते. अगं चहा राहू दे, हे बघ अगोदर टीव्हीवर काय लागलंय ते. ते राहू दे, चहा घ्या अगोदर, भिजून गारठून आलायसा. अगे गारटा कवाच पळालाय, हे बघ तर अगोदर. आपलं ध्यान असं काय टीव्हीवर बघण्याचा आग्रह करतंय म्हणून ती बाहेर आली. हिमाचल प्रदेशातील भूस्खलनाच्या बातम्यांची ती दृश्य वारंवार दाखवली जात होती. हे होय, हे काल रात्रीपासूनच सुरू आहे. मग तुला काहीच वाटलं नाही? नाही बा. अगं खुळी आहेस काही? डोंगराच्या पायथ्याशी असल्या गावात वाट मिळेल तिकडे डोंगरावरून कोसळला गाळ घुसलाय. वय की मग त्या गाळाबरोबर बराच लाकूड फाटा पण वाहून आलाय आणि त्यामुळे रस्ते बंद झालेत. घरांची पडझड झाली या. गाळ घरात पण घुसलाय तर पायथ्याकाठची घरं गाळात मुजून गेल्यात. हे तर होणारच की. म्हणजे तुला काय भविष्य कळतंय काय? भविष्य कळायला कशाला पाहिजे? मी भूगोल आणि पर्यावरणशास्त्राचा अभ्यास दहावी परीक्षेला केला आहे. मग तुला यामागची कारणं माहीत असतीलच की. हे असं कशामुळे होतंय? निसर्ग असा रुद्ररूप का धारण करतोय? अहो त्यासाठी अभ्यास कशाला पाहिजे, डोळ्यानं दिसतंय की. वय ते बी खरं आहे.
त्यांचं बोलणं तोडत ती स्वयंपाकघरात गेली आणि चहा घेऊन आली. तुकानं चहाचा घोट घेतला, पण टी व्हीवरच्या बातम्या आणि चित्र बघून त्याचं तोंड कडूच राहिलं. अहो, चहात साखर टाकली नाही काय? का ग, तोंड असं कडू का केलायसा? साखर तर आहे, चहा पण गोड आहे, मात्र निसर्गाचा अवतार बघून माझ्या तोंडाची चव गेली बघ. हे बघा आता जादा विचार करू नका, जावा बरं आपल्या उद्योगाला. बरं बाई, जातो, असं म्हणून त्यानं शांताचा निरोप घेतला. हॉटेलमध्ये नाना पोकले सगळी झाडलोट करून टेबल खुर्च्यांची सफाई करून तुकाची वाटच बघत बसला होता. मालक, आज उशिरा केला सा? व्हय, पावसामुळं रानातनं यायलाच उशीर झाला. तुकानं त्याला उडवाउडवीचं उत्तर दिलं. हॉटेलमध्ये स्वयंपाकघरात लगबग सुरू झाली. नानानं चहाचं आदन ठेवलं. सरुबाई वडे तळायच्या कामात रमली होती. हॉटेलमध्ये गिराईक यायला सुरुवात झाली होती. सगळं काम कसं नेमानं होत होतं, पण तुका मात्र हिरमुसला होता. त्याचं कशातच लक्ष नव्हतं. मनात एक अनामिक भीती होती, ती चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती. लोक येत होते, चहा नाश्ता घेत होते. काउंटरवर असला तुका त्यांचं बिलही घेत होता, पण त्याचं मन मात्र आज थाऱ्यावर नव्हतं. ओ मालक, पैसे घ्या, लक्ष कुठं आहे? डंपर चालकाच्या आवाजानं तुका पुन्हा सावरून बसला. काय नाही, जरा बरं वाटत नाही म्हणून असं झालं. बोला, काय घेतलं सा? एक वडापाव आणि एक चहा. तीस रुपये झालं. डंपर चालक बालाजीनं त्याला पन्नासची नोट दिली. तुकानं हिशोबानं पैसे घेत वीस रुपये त्याला परत केले. बालाजी अडक्यासारखे क्रेशरची खडी वाहतूक करणारे अनेक चालक तुकाचे दोस्त बनले होते. संतराम शेंडुरे, धनराज बुरुड, आकाराम नायकवडी, पोपट दसवंत ही मंडळी नेहमीच जवळच्या दगडाच्या खाणीतून क्रेशरची खडी बारीक चुरा भरून आणायची आणि तुकाच्या हॉटेलमध्ये चहा पाण्यासाठी थांबायची. तुकाचं हॉटेल हा त्यांचा थांबाच होता. त्यामुळे डंपर चालकांची आणि त्याची आता चांगलीच ओळख झाली होती. काय बालाजी, आता कुठं चाललायस? आज बघा कासारवाडला चार खेपा मारायच्या आहे ते. व्हय? तुकानं कुतूहलानं विचारलं. व्हयच की, तिथं एका संस्थेचं बांधकाम सुरू आहे, त्यामुळं तिथं दोन खेपा खडीच्या व दोन खेपा दगडाचा चुरा टाकायचा आहे.
रोज किती खेपा मारतोस रे? तसं काय नसतंय, कवा कवा चार पाच खेपा होतात तर कवा कवा एक दोन खेपावर समाधान मानावं लागतंय. पण तुमच्या कामाला मरण नाही हं? होय, डोंगर हाय तवर मरण नाही बघा, बालाजी उत्तरला. दोघांचं बोलणं सुरू असतानाच बालाजीच्या खिशातील मोबाईल फोनची रिंग वाजू लागली. हॅलो, कोण? अरे मी सोसायटीचा चेअरमन भानुदास गावडे बोलतोय. कुठनं? अरे कासरवाडीतनं बोलतोय. खेप कवा येणार आहे? इथं गौंडी येऊन तास झाला, अजून पत्ता नाही तुझा. आलो आलोच, पंधरा वीस मिनिटं लागतील. बालाजीनं फोन बंद केला, तुकाचा निरोप घेतला आणि डंपर सुरू करून तो भरधाव वेगानं निघून गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.